गेल्या काही दिवसांपासून धो धो पडत असलेल्या पावसाने महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना प्रभावित केले. अशातच नवी मुंबईतही मुसळधार पावसाचा कहर मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला. महापालिका प्रशासन सातत्याने दावा करत आहे की शहर व्यवस्थित नियोजनबद्ध आहे आणि पाणी साचण्याची परिस्थिती नाही. महापालिका आयुक्त डॉक्टर कैलाश शिंदे यांनी 2 दिवसांपूर्वी वाशी गावातील तलाव परिसरात पोहोचून आजूबाजूच्या परिस्थितीचा आढावा घेतला. तिथे शिंदे यांनी शहरात पाणी साचलेले नाही आणि सर्व काही ठीक आहे असा दावा करताना पाहायला मिळाले. परंतु दुर्दैवाने शहरातील परिस्थिती काही वेगळी होती. ऐरवली, रबाळे, घनसोली, महापे, कोपरखैरणे आणि अगदी सानपाडासारख्या भागात पाऊस इतका तीव्र होता की सर्वत्र रस्ते पाण्याने भरलेले होते. वाहने देखील स्विमिंग पूलमध्ये पोहण्याचा आनंद घेत असल्याचं चित्र पाहायला मिळालं आणि हे व्हिडिओ त्याच पाणी साचण्याचे पुरावे आहेत. सामाजिक कार्यकर्ता अनरजित चौहान यांनी महापालिका प्रशासन आणि आयुक्तांचे हे दावे पोकळ असल्याचं सांगत खाजण जमिनीवर म्हणजेच कोस्टल जमिनीवर वाढत्या अतिक्रमणाला आणि इतर अनेक गोष्टींना या पाणी साचण्यासाठी जबाबदार धरले आहे.
नमस्कार. नवी मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला जलभराव ही तुम्हाला ॲक्च्युली आज प्रत्येक नवी मुंबईकरांना ॲक्च्युली त्याची दिसली असेल. नवी मुंबई महानगरपालिकाचे आयुक्त यांनी वाशीमध्ये जाऊन ॲक्च्युली सगळं सांगितलं की वाशीमध्ये सगळं व्यवस्थित आहे, असं आहे. मग आयुक्तांना हे मला बोलायचं आहे की साहेब, तुमच्याकडे अख्खी नवी मुंबई आहे आणि नवी मुंबईमध्ये तुम्हाला हे पण माहिती असेल की नवी मुंबई हा पूर्ण शहर मॅनग्रोव्ज आणि कोस्टल लाईन, कोस्टल झोन्स किंवा तुम्ही पाणथळ म्हणा, वॉटर बॉडी म्हणा, याच्यामध्ये आहे. बरेचसे जे कोस्टलँड्स एरिया जे आहेत, मार्शी लँड म्हणजे खाजण, त्या खाजण जमिनीवरती भराव टाकून त्याला अतिक्रमण झालेलं आहे. हा झाला एक गोष्ट. आता शहराच्या आतमध्ये तुमचा शहराचा जे विकासमध्ये जी रस्ते आहेत त्या रस्तेवरती आपल्या लोकांनी बाजूला जे नाला आहे, नाला आणि रस्ता याच्यामध्ये उंचीचा फरक आहे, त्याच्यामध्ये ते जलभराव रस्त्यावर आहे ते होत आहे. बरेचसे जे अंडरपास आहे, कोपरखैरणे म्हणा, महापे म्हणा, ऐरोलीचा इकडे म्हणा, सगळ्या ठिकाणी जलभराव आहे. का? कारण नाले तुमचे हाईटमध्ये आणि रोडचा हाईटमध्ये फरक आहे. त्या व्यतिरिक्त बरेच ठिकाणी जे कल्वर्ट्स आहेत त्या कल्वर्ट्स एरियामध्ये पण डिसिल्टिंगमध्ये किंवा ती टेक्निकली is not sound. या व्यतिरिक्त सिडकोने जे तुम्हाला हँडओव्हर केलेला जो शहर होता त्याची जी नाले होती त्या नालाची विड्थ आणि आत्ताची जी सध्याची जी नालाची विड्थ आहे ते कमी करण्यात आलेलं आहे. हे बरेच लोकांना माहीत नाही की ते कमीत कमी 7 ते 8 इंचाचा फरक आहे. आता प्रत्येक वर्षी पाऊस पडतो, ॲव्हरेज रेनफॉल 200 225 आहे जेव्हा हेवी असतो. टोटल रेनफॉल आपल्याकडे 2000 2,250पर्यंत आहे. हे का आयुक्त आणि आमचे सिटी इंजिनियर आणि आपले इंजिनिअरिंग डिपार्टमेंट सगळ्यांना माहिती आहे. पण त्याचा ॲक्च्युली आपण आजपर्यंत त्याची पूर्व आराखडा आपण कधी घेतली नाही का, की आपल्या शहरमध्ये आपण जेव्हा विकास करतो ह्या रस्त्याचा आणि नाल्याचा आणि त्याबरोबर ॲक्च्युली तुमचे जे पाणथळ आहेत त्या अतिक्रमणाचा याच्यावरती ॲक्च्युली कधी फोकस करता का तुम्ही? नाव कमिंग टू नॅचरल नाला, बरेचसे जे नॅचरल नाले जेव्हा सिडकोने आपल्याला दिलेला, जेव्हा आपल्याला 72मध्ये महसूल विभागाकडून हँडओव्हर झालेला, ही जी नाले आहेत हे ॲक्च्युली आहेत ओढे, जे नॅचरल वॉटरफॉल आहेत, जे डोंगरामधून ॲक्च्युली जे येतोय त्या बरेच ठिकाणी ते ब्लॉक झाले. आणि APMC याचा क्लासिक एक्झाम्पल आहे. त्या मोठा नाला जी सेक्टर 29 आणि ज्या तुर्भामध्ये लिंक होतो APMCच्या साईडला, ती पूर्ण लोकेशनमध्ये सगळं भराव टाकून झोपडपट्टी झालेलं आहे. मग मला सांगा पाणी रस्त्यावर येणार का नाही? आणि तुम्ही आणि आम्ही सगळ्या गाड्या वापरतो, आम्ही पथकर देतो, रोड टॅक्स म्हणा, टोल टॅक्स म्हणा, सगळे देतो. आणि ही सुविधा की आमची गाड्या 2-2 3-3 फुटावरती ब्लॉक झालेला असतो. तर आयुक्त महोदय, तुम्ही याच्यावरती काय उत्तर देणार सर्वसामान्य माणसाला, याची अपेक्षा आहे. धन्यवाद.
आपण जर लक्षात आलं असेल की मागील 3 दिवसापासून जो 125 mmच्या वर रेनफॉल आपल्याकडे होतो, आजही सकाळपासून जवळजवळ 80 ते 90 mmचा रेनफॉल आपल्याला विशेषतः बेलापूर, नेरूळ, वाशी आणि कोपरखैरणे, नंतर आपल्याला पुढचा जो भाग आहे घनसोली, ऐरोली, दिघामध्ये तसं पावसाचं प्रमाण आज कमी आहे. मी मुद्दाम ह्या आज परिसरामध्ये आलो होतो की आपल्याला हायटाईडच्या वेळेस समुद्रकाठी विशेषतः वाशीच्या ठिकाणी आपल्याला पाणी साचण्याचे जे प्रकार गावाच्या नजीक जे घडतात, त्यामुळे मी मुद्दाम आज वाशी गावामध्ये आलो होतो. हा आपण जर इथे सुद्धा आता हा तलाव हा वाशी गावातलाच आहे आणि कुठलेही इथे रस्त्यावर पाणी साचलेलं नाही, वाहतूक एकदम सुरळीत सुरू आहे. फक्त खबरदारीचा उपाय म्हणून आज आपण शाळांना सुट्टी दिलेली आहे आणि उद्याच्या बाबत सुद्धा आपण निर्णय आजच घेतला आहे.